अय येडे,
काय हो?
एवढ्या काय भाज्या आणल्यात? हा, गवत आणल्या का भाज्या आणल्यात तो?
अहो, असू द्या, मिळते ते तोवर खायच्या. उपास
तुझं डोकं आहे का? हा, गवत खाल्लं, गवत आणलं का आणलंय सगळ्या भाज्या प्रत्येक?
अहो, श्रावण महिना आहे, भाज्या खाल्लेलं चांगलं असतं, ध्यान होत नाही कशाचं.
अं, भाज्या आणल्यात ते का कसले आणले?
तुम्हाला आवडत नाही ते?
करड्याची भाजी?
करडीची भाजी तर लय आवडते की तुम्हाला, म्हणते मला करून दे, मला करून दे.
अगं करड्याची भाजी आणल्या, दोडका आणलाय, शेवगा आणलाय, आणि हे दुसरी भाजी कुठली आणली ती?
हा, कुठली हो?
पलीकड टाकले की ते त्याच्या अलीकडची.
ही ही करडीची आहे.
अगं करडीची मला कळत नाही या ती.
ही राजगीर आहे.
कशाला रानात येते की राजगिरीची भाजी घेऊन आली? हा, ढीगभर राजगिरीची भाजी आहे की.
अहो अहो, पहिले येत ते, आता येत नाही रानात नाही आपल्या सुद्धा ही भाजी, माहिती आहे का?
होय होय, येत नाही.
पहिलं ह्या भाज्या आपल्या रानात फिरलं, एक चक्कर मारली तर निघत होते एका भाजी पुरतं. आता निघत दिसत सुद्धा नाही त्या कुठं राजगिरा आणि तांदळीची.
काय येड्यागत किती भाज्या आणून भाज्या बाजार मांडल्यागत घरात मांडलाय तो भाज्यांचा.
अहो, ते पाणी उद्यापर्यंत चिकदाळते त्या म्हणून सोडून ठेवती जरा कापडावर.
हा, आणि मला भाज्या बिज्या नीट करायला लावलं तुझं तोंडच हाणणार आहे. हे तुझ्या तू नीट करायचं सांगतोय तुला, हसू नको.
नीट करायचं जोगं नाही काय, हे भाज्या माझी मी करते नीट.
हा, तुझ्या तू नीट करायचं. उद्या जर मला सांगितलं सगळ्या भाज्या नेऊन बाहेर जरशाला घालीन.
बाया, मी एवढं मेहनतीनं आणलेलं पाचशेची नोट घालवली याच्यासाठी, माहितीये का?
बरं, पाचशेचे म- माझ्या मुळावर घालवलेत का?
अहो, तुमचीच नोट नेऊन घालवली आहे.
हा, माझीच नोट घेऊन गेले आणि भाज्या आणल्या ढीगभर.
आणि ती भाज्या तुम्हालाच नीट करायला लावायच्या आता.
मला जर नीट केलं सगळं उचलून नेणार आहे तिकडं आणि कालवाटला घालेन, सांगतोय तुला. गालातल्या गालात हसू नको.
तुम्ही कालवडला जर भाज्या घातल्या, तुम्ही नसताना कालवडच नेऊन विकती बघा बाजारात.
तू लय शानपण करायला कालवड नेल तुझं पायच बांधून टाकीन. बाजारात न्यायला लागली कालवड माझ्या आवडीच आहे की.
मग मी आणलेल्या भाज्या तुम्ही कालवडाला कशा पाय घालतो म्हणताय?
मग मला नीट करायला लावलं तर.
त्या दिवशी म्हणला तुम्ही कारलं लय भारी झालंय, लय भारी झालंय म्हणून बघा किती आणलंय मी.
हा, कारलं आणलंय का?
म्हणलं मग
बघू. हा, आणले आणले. आणि लिंबू आपण आणलेत काय?
लिंबू पण चिमूला आवडते ती लय लिंबू.
हम्म, बर बर, हे आता व्यवस्थित ठेव आणि माझ्या मुळावर काहीतरी आणलं बिंडलं काय खरं नाही तुझं मग.
कशाला काय आणू तुमच्या मुळावर, तुम्ही नुसतं भाज्या नीट करू लागायचं थोडं
अजून तसंच बोलली का?
थोडं लय नाही.
अजिबात या बारीने मी काम करणार नाही तसलं बायांची. हा
मग खाता का तुम्ही?
हा आयतं खातो की.
आई तर खायला पाहिजे, नीट करायला ना होय. ही भाजी कशाची आहे सांगा बरं.
आता कोणची भाजी आणली बघू?
हा
ए कुठली जगावेगळी भाजी आणली तो.
चिगळाची भाजी,
अरे बाबा, ही चिगळा करून टाकते काय माझा मग चारून?
चिगळाची गोळाची काय म्हणते ती ह्याला. हा
काय पण आणले उचलून बाजारातनं.
नाही आलंय भाजीत, मी कशाला उचलून आणू बाय, मला नाही आवडत उचलून आणायला.
उचलून म्हणजे एखादं आणलंय असं म्हणतोय मी तुला.
हम्म.
हा ते काय फुकट वाटायला बसले ते शेतकरी, ते पण मेहनत करतात, कष्ट करतात.
अहो शेतकरी देते ती, पण काय लोक देत नाही ती, विकत घेऊन काय बसले लोक अजिबात कमी न देत नाही ती, माहिती आहे
हा मग जास्त करून व्यापाऱ्याकडनं माल घ्यायचा नाही.
नाहीच की. मग थोडं थोडं दिसतंय ती शेतकरी असते त्यांच्याकडनं घ्यायचं.
आणि शेतकऱ्याकडे असते ती चांगलं असते, देशी असते.
बा मात्या म्हणायची थोडं थोडं घेऊन बसलेली असते ती शेतकरी असते ती, आणि ज्यांच्याकडे लय असतंय ती व्यापारी असते त्यांच्याकडनं घ्यायचं नाही म्हणायची.
हा त्यांच्याकडे काय सगळं कॉकटेल असते, सगळं शिळं बिळं मिक्स करून विकतात,
हम्म, बाजार करत हिंडते ती,
बाजार करत फिरतात. शक्यतो शेतकऱ्याकडनंच घ्यायचा.
चार जास्त टाकते ती आणि कमी न देते ती अजून आपल्याला.
हा जरा काय पाच दहा रुपये कमी घेतात.
तिला विचार करत नाही ती, देते ती घ्यायला, घेणाऱ्या माणसाला देते ती.
हा मग निवड व्यवस्थित. भेंडी पण आणली का?
भेंडी घेवडा सगळं.
हा उद्या भेंडी फ्राय कर.
बर बर, तुम्हाला मटण नाही आठवलं पाहिजे,
हा मला हा मग तसं कर. श्रावण महिन्यात कशाला मटण खातोय मी?
तुमचा काय भरोसा आहे
बर माझं काय भरोसा नाही म्हणून म्हणतोय भेंडी फ्राय कर मस्त पैकी.
बया. तरी म्हणलंच मी आता माणूस घरी गेल्यावर मला भाज्या बघून काय म्हणल आणि काय नाही, मी घेत घेत विचार करतच आलती तरी.
बरं विचार केला तो. मग हे माझ्या मुळावर आणशील असं मला वाटलंच होतं, तरी पण तू गेली पिशवी घेऊन बाजारात.
हम्म, न्यायला आला मला तुम्ही,
पण ते न्यायला कसं येईन मी? हा गाडी होती होय इथं माझ्यापाशी.
माझं पोरगं आलं मला न्यायला.
करत आलता का न्यायला?
मग
बर बर बरं झालं की. पोराला तर आईची काळजी आहे.
अय येडे, वांग आणलं काय तू अजून?
काय हो? आणलंय की वांग. वांग्याशिवाय तर बाजार कसा व्हायचा?
हा येडे, मला वांग घालून घालून माझ्या मुळव्यात बाहेर काढतीस का तू तोंड हाणायला?
माझं तोंडच का मारतंय सर?
मग मग वांग लय आणलं नाही ना?
लय नाही, थोडी आणली ती वा.
हा, वांग चारून चारून काय करते, माझा बेजार करते काय?
आता
कारलं बिरलं जरा नवीन नवीन आयटम आणत नाही, कोबी, फ्लावर.
आणलंय हाय की, हाय की घरात वा.
हा, मेहरबानगी केली आमच्यावर.
कसली?
ही चार पाच वांगी आणली ती बरं केलं. म्हटलं आता किलोभर आणलं काय कुणास ठाव.
थोडीच आणली ती. नाही, माझ्याकडं त्यांच्याकडं पैसे नव्हतं सुट्ट द्यायला मला दहा रुपये. मग मी म्हणलं मला दहाची वांगी द्या.
हा, दहाचीच आणली ती बरं केलं.
त्यांनी मला दहाची पाच वांगी दिली ती.
हे मस्त मानलं पाहिजे त्या शेतकऱ्याला.
मग
दहा पाच वांगी कोण देतंय का? जमाना तर गेला का ना?
नाही गेला नाही जमाना, जमाना गेलाय पण दिलं मला हो.
हा, मग तीच घे. दहा वांगी पाच द्यायचं म्हणजे मुश्किल.
मग
बर बर बर.
आता काय करायचं माहितीये का?
हा, आता काय करतीस मग?
आता काय नाही, आता ठेवलंय मी पाणी नितळायला, सोडून ठेवणार आहे.
हा,
पण उद्या सकाळी चहा प्यायल्यावर भाज्या नीट करू लागायचं तासभर.
तू अजून आली का मूळ वळणावर?
आणि भाज्या
आता तू तुझ्या आईला मला कळले, तू चहाला बोलवले की अजिबात येणार नाही मी सकाळी.
मग मी तुम्हाला चहाच देत नाही, हाकच मारत नाही चहाला.
राहू दे, मी गावात जाऊन चहा पिन.
तुम्ही तिथं शेण काढत बसा गायांच्या पशी.
हा, भाज्या निवडायसाठी बोलवती, आता तूच निवडून व्यवस्थित ठेव.
अहो तुम्हाला भाज्या निवडायसाठी नाही बोलवत, चहा प्यायला बोलवते. पण चहा प्यायल्यावर तुम्ही बसता का नाही इथं जरा?
हा, तुझ्यापाशी बसतोय की हळूहळू एक एक भाज्या सरकव, घेवडा सरकव, गवारी सरकव.
त्या टायमाला त्या टायम त्या टायमाला मग तुमच्या मग मला तर नीट करू लागा, मला एकटीला नीट करू लाग वाटतंय का सांगा बरं? हा,
हम्म.
तुम्हालाच डब्यांना लागतंय दोघाच्या. रोज डब्याला काय द्यायचं सांगा बरं, म्हणून मी आणते हो.
बर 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 बर.
कसं आहे घेवडा भेंडी बघा, हिरवी गार नुसती.
हा हा, मस्त मस्त.
मिरच्या कशा आहेत आपल्याकडल्या.
मिरच्या कसल्या दिशी आणल्यात ना?
हा, देशीच आहेत, तिखट आहेत त्या
बर बर. वा,
मिरच्या. मिरच्या आवडते त्या का तुम्हाला?
आता मिरच्या आता लागतातच ना, आवडायचं काय विषय आहे त्यात, सगळ्याच आवडतंय की.
बर, ह्यातलं कुठलं आवडत नाही तुम्हाला आता?
अरे ती भाजी कुठली मोठ्या पानाची आणली की तू?
हे ना त्या आम्हाला आवडते व तुम्ही नका खावा, तुम्ही मेथीच खावा.
हा हा, आम्हाला ना तुम्हाला आवडते ना आम्हाला आवडत नाही.
आम्हाला बायकांना आवडते ती भाजी.
हं, त्या भाजीचं नाव काय तेवढं सांग की.
हिचं नाव राजगिरा आहे हो.
राजगिरा. अरे बाबा राजगिरा बाई राजगिरा.
राजगिरा आहे राजगिरा.
हा.
आपण राजगिऱ्याचा ना, थांबा थांबा, तुम्हाला ही भाजी आवडत नाही, राजगिऱ्याचा लाडू कसा आवडतो?
मग का त्या भाजीपासून लाडू बनतो काय?
अहो त्यालाच उगवतोय की राजगिरा,
आता मला तर काय माहित नाही राजगिरा कसा बनतोय ते.
म्हणून आम्ही खातो. आम्हाला लाडू सारखं मिळते का सांगा बरं? आम्ही आपलं ती भाजी खातो आणि लाडू खाल्ल्यावर करतो.
हा. बर बर बर.
तुम्ही असं करता?
बर ठीक आहे ठीक आहे चालतंय. उद्या मला काय भाज्या बिज्या नीट करायला लावशील बिवशील सांगतोय तुला.
तुम्हाला तुम्हाला मी हाकच मारत नाही चहा प्यायला बघा.
आणि नकोच मला चहा प्यायलाच बोलवू नको.
बर, उद्या मी तुम्हाला बोलवतच नाही तर पुन्हा म्हणणार मला चहा का नाही दिला म्हणून.
हम्म. आजच तू नीट करून ठेवू सगळं सामान.
अहो ती नीट करताय, ते पाणी आहे त्यात,
हा मग सोडून ठेवू की पेंड्यास.
सोडून ठेवणार आहे.
हा, हवेला ठेव मग चिकळा होणार नाही.
आणि उद्या उद्या स्वयंपाक झाला नीट करून कॅरी बॅग मध्ये घालून ठेवायच्या, पाणी बी नितळतंय रातभर.
हम्म. लसूण थोडाच आणलाय ग.
बास होतोय तेवढा.
भागतोय का आठवडाभर जातोय का?
पावसात लसूण जात नाही काय आपल्याला?
काय माहिती आता तुलाच माहिती.
मला जातोय,
हा गेला तर बरंच झालं की.
मी एक एक टाकत असते.
हम्म.
काय लय टाकल्यावर लय चव लागतंय असं काय नसतंय.
बर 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 ठीक आहे ठीक आहे चालतंय.
कशी आहे मेथीची भाजी? मस्त.
मस्त आणली आहे. ते सोडून ठेव जरा.
तुम्हाला आवडते म्हणून आणली हो.
हा मला सगळ्याच भाज्या आवडतात, तुला आवडतच नाही.
ही मेथी तुम्हाला आवडते नाही? खरं बोला.
हा तर मला आवडते म्हणूनच तू आणले ना.
मेथी तुम्हाला आवडतीय, करणला घेवडा शेंगा आवडतीय, चिमूला कारलं लय आवडतंय,
बर बर सगळ्यांनाच आवडते का आपण.
आणि मला आहे का नाही तुम्हाला सगळ्यांना आवडतंय ती मला सगळंच आवडतंय.
हा हा सोड सोड त्या हातात काय आहे?
मेथीची भाजी ही जरा मोठी आहे, दोन ठिकाणी घेतल्यामुळे वेगवेगळी आली.
हा हा असू दे असू दे.
आज जरा भाजीपाला स्वस्त होता हो बाजार.
हा श्रावण महिना असल्यामुळं काय.
अहो सण नाही का आज?
हा नागपंचमी.
काय काय आता येत नाही ते सणामुळे बाजारला.
बर बर जाऊ दे, आज नागपंचमी आहे ना, मग आपल्या फॅमिलीला शुभेच्छा बिभेच्छा दिल्या का नाही तो?
हम्म देऊया की आता,
हा मग दे की फाट दे ना.
तुम्ही देता नाही?
अगं तू दे की, तुला सांगतोय का मला उलटच घ्यायला लागले.
नमस्कार मैत्रिणींनो, तर माझ्या भावा बहिणींनो, तर तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.